3 जूनची रात्र, RCB versus Punjab IPL final. या मॅचकडं फक्त RCB फॅन्सचंच नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं. 18 वर्षांचा दुष्काळ संपवून रॉयल चॅलेंजर्स बँगलोरची टीम पहिल्यांदाच IPL champion झाली. सगळीकडं एकच जल्लोष सुरू होता. लोक रस्त्यावर उतरून नाचत होते, फटाके फोडत होते. पुढच्या दिवशी 4 जूनला सुद्धा हा जल्लोष सुरूच होता. पण त्या दिवशी या जल्लोषाला गालबोट लागलं. 4 जूनला RCBनं बँगलोरमध्ये विजयी परेडचं आयोजन केलं होतं. पण या परेडमध्ये चेंगराचेंगरी झाली, ज्यात 11 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. या चेंगराचेंगरीनंतर RCBची मॅनेजमेंट, बँगलोर पोलीस प्रशासन आणि कर्नाटक सरकारवर सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. कर्नाटक सरकारनं या प्रकरणी लगेच कारवाई करत 5 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन केलं होतं. आता या प्रकरणी ट्रिब्युनल कोर्टाची प्रतिक्रिया समोर आली आहे. कोर्टानं या चेंगराचेंगरीसाठी RCBला जबाबदार धरलंय. सोबतच कोर्टानं RCBच्या मॅनेजमेंटला चांगलंच फटकारलंय. RCBच्या विजयी परेडमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीबाबत ट्रिब्युनल कोर्टाचं म्हणणं काय? यासाठी कोर्टानं RCBला जबाबदार का धरलंय? यामुळे आता RCBचं भविष्य काय असणार आहे? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी 4 जूनला बँगलोरमध्ये नक्की घडलं काय होतं ते थोडक्यात बघूयात. 3 जूनला RCBनं IPL final जिंकल्यानंतर 4 जूनच्या संध्याकाळी बँगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमबाहेर विजयी परेड काढण्यात आली होती. या परेडची माहिती RCBनं सोशल मीडियाद्वारे दिली. ही पोस्ट वाचल्यानंतर सेलिब्रेशनसाठी आपल्या टीमच्या प्लेयर्सना भेटण्यासाठी फॅन्सनी तयारी सुरू केली. परेडसाठी रस्त्यावर लाखोंच्या संख्येनं लोक जमा झाले होते, तर स्टेडियमच्या मेन गेटवर सुद्धा हजारो लोकांची गर्दी जमली होती. या दरम्यान स्टेडियममध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात अनेक जणांनी भिंतीवरून उड्या मारण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये 11 जणांचा मृत्यू झाला तर 33 जण जखमी झाले. या घटनेनंतर कर्नाटक सरकारनं 5 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश दिले होते. यामध्ये बँगलोरचे पोलीस आयुक्त बी दयानंद, अतिरिक्त पोलीस आयुक्त विकास कुमार, पोलीस उपायुक्त शेखर एच टेक्कनवार, सहाय्यक पोलीस आयुक्त सी बालकृष्ण आणि पोलीस निरीक्षक ए के गिरीश यांचा समावेश होता. केंद्र सरकारनं 29 जूनला यापैकी 3 IPS अधिकाऱ्यांचं निलंबन मंजूर केलं होतं. खरं तर या निलंबनावरून मोठी नाराजी व्यक्त करण्यात आली, कारण ज्यावेळी सेलिब्रेशनसाठी परेड किंवा चिन्नास्वामी स्टेडियममध्ये कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं त्याचवेळी पोलिसांनी या कार्यक्रमाला नकार दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. या कार्यक्रमाच्या आधी विधानसौधा इथं RCBच्या टीमचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांसह मोठमोठे नेते उपस्थित होते. टीमच्या खेळाडूंसोबतच मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी कर्नाटक पोलिसांचा मोठा फौजफाटा विधानसौधा इथं तैनात करण्यात आला होता.
त्यामुळं त्यानंतर लगेचच चिन्नास्वामीवर होणाऱ्या कार्यक्रमात गर्दी मॅनेज करणं पोलिसांना अवघड होईल, ह्यामुळं पोलीस यंत्रणेवर ताण येईल असं कर्नाटक पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. पण तरीही हा कार्यक्रम ठेवण्यात आला असे आरोप झाले होते. कर्नाटक सरकारनं ज्या दिवशी पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश दिले होते त्याच दिवशी IPS विकास कुमार यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीच्या ट्रिब्युनल कोर्टात या निलंबनाला आव्हान दिलं होतं. यावर मंगळवारी 1 जुलैला कोर्टाचा निकाल आला. आता या निकालात कोर्टानं काय म्हटलंय ते बघूयात. ट्रिब्युनल कोर्टानं चिन्नास्वामी क्रिकेट स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीसाठी RCBला जबाबदार धरलंय. कोर्टानं आपल्या निर्णयात म्हटलं की RCBनं विजयी परेडसाठी पोलिसांकडून परवानगी किंवा संमती घेतली नव्हती. त्यांनी अचानक सोशल मीडियावर पोस्ट केली, ज्यामुळं एवढे लोक जमले. वेळेच्या कमतरतेमुळं पोलीस पुरेशी व्यवस्था करू शकले नाहीत. पोलिसांकडून अशी अपेक्षा करता येत नाही की ते 12 तासांपेक्षा कमी वेळात सर्व आवश्यक व्यवस्था करतील असं कोर्टानं म्हटलंय. तसंच ट्रिब्युनल कोर्टानं RCBलाही चांगलंच धारेवर धरलं. पोलीस कर्मचारीसुद्धा माणसंच आहेत, ते देव नाहीत किंवा जादूगर नाहीत. त्यांच्याकडं अल्लादीनच्या दिव्यासारखी जादुई शक्तीसुद्धा नाही की ते त्याद्वारे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतील, अशा कठोर शब्दात ट्रिब्युनल कोर्टानं RCBला झापलंय. या चेंगराचेंगरी प्रकरणी केंद्र सरकारनं IPS अधिकारी विकास कुमार यांचं निलंबन मंजूर केलं होतं. पण ट्रिब्युनल कोर्टानं सरकारचा हा निर्णय फिरवला. कोर्टानं IPS विकास कुमार यांचं निलंबन रद्द केलंय. तसंच त्यांचा निलंबनाचा कालावधी हा सेवेचा कालावधी म्हणूनच गणला जावा असे आदेशही कोर्टानं दिलेत. IPS विकास कुमार हे पश्चिम बँगलोर इथं महानिरीक्षक आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यांची चिन्नास्वामी क्रिकेट स्टेडियमचे प्रभारी म्हणून नियुक्ती झाली होती, जिथं ही चेंगराचेंगरी झाली. ट्रिब्युनल कोर्टानं कर्नाटक सरकारला इतर 2 पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन रद्द करण्याबाबत विचार करावा असंही सांगितलंय. बँगलोरचे पोलीस आयुक्त बी दयानंद आणि पोलीस उपायुक्त शेखर एच टेक्कनवार हे निलंबन झालेले इतर 2 पोलीस अधिकारी आहेत. विकास कुमार यांच्या निलंबनाचा आदेश रद्द करताना कोर्टानं म्हटलं की पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची कारवाई ठोस पुराव्यांवर आधारित नाही. निलंबनाचे आदेश देताना पोलीस अधिकाऱ्यांची चूक किंवा निष्काळजीपणा दाखवणारे कोणतेही ठोस पुरावे नव्हते. आता केंद्र सरकारकडे ट्रिब्युनल कोर्टाच्या या निर्णयाला आव्हान देण्याचा पर्याय आहे. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर RCB franchise आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर सतत टीकेची झोड उठते. भाजप आणि JDS या विरोधी पक्षांनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागितलाय. भाजपनं या दुर्घटनेसाठी सिद्धरामय्या सरकारला थेट जबाबदार धरत ही सरकारनं घडवलेली चेंगराचेंगरी असल्याचं म्हटलं होतं.
तर कर्नाटक सरकारनं मात्र RCBला दोषी धरत RCB आणि BCCIवर परवानगीशिवाय सोशल मीडियाद्वारे मोठ्या संख्येनं लोकांना बोलावण्याचा आरोप केलाय. या प्रकरणी RCB, Karnataka राज्य क्रिकेट असोसिएशन आणि कार्यक्रमाचे आयोजक DNA entertainment networks यांच्याविरुद्ध बँगलोरच्या क्युबन पार्क पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आली आहे. भारतीय न्याय संहितेच्या कलम 105, 115, 118, 190, 132, 125(12) आणि 121 अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. FIRमध्ये सदोष मनुष्यवधासारखे गंभीर आरोप करण्यात आलेत. या FIR विरोधात RCB आणि DNA एंटरटेनमेंटनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांचा युक्तिवाद आहे की त्यांनी परेडसाठी मर्यादित पासेस आणि आधीच नोंदणी आवश्यक आहे अशा सूचना देणाऱ्या पोस्ट जारी केल्या होत्या. या प्रकरणी RCBचे मार्केटिंग हेड निखिल सोसाळे यांच्यासह 4 जणांना अटकसुद्धा झाली होती. कर्नाटक उच्च न्यायालयानं त्यांना अंतरिम जामीन मंजूर केलाय. आता ट्रिब्युनल कोर्टाच्या या निकालानंतर RCBचं भविष्य काय असेल याचीही चर्चा सुरू झाली आहे. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर BCCI RCBवर कडक कारवाई करेल, RCBवर 2026च्या IPLसाठी बंदी घालण्यात येईल अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू झाल्या आहेत. पण BCCIकडून अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. पण BCCIनं सेक्रेटरी देवजीत सैकिया यांच्या नेतृत्वाखाली 3 सदस्यांची समिती स्थापन केली आहे, जी भविष्यातल्या IPL parade दरम्यान अशा घटना रोखण्यासाठी, गर्दी नियंत्रणासाठी आणि स्थानिक अधिकाऱ्यांशी समन्वय साधण्यासाठी गाईडलाईन्स जारी करेल. या प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यांविरोधात RCBनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आता यावर कर्नाटक उच्च न्यायालय काय निर्णय घेतं, न्यायालयात RCB विरोधातली FIR रद्द होते का, यावर टीमचं भविष्य अवलंबून असेल असं सांगण्यात येत आहे. पण जर ट्रिब्युनल कोर्टाप्रमाणेच उच्च न्यायालयानंही या चेंगराचेंगरीसाठी RCBला जबाबदार धरलं तर मात्र RCBच्या अडचणी वाढू शकतात असाही अंदाज वर्तवला जातोय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? ट्रिब्युनल कोर्टाच्या निर्णयाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.